नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, धम्म परिवर्तन दिन सोहळ्याच्या निमित्त जो काही कार्यक्रम करायचा म्हणून मी ठरवलेला आहे, छोटा मोठा, जे मला शक्य होईल त्या हिशोबाने. आणि त्याच्यासाठी मी जागा जे की पहिलं वर्ष आहे आणि आयडिया नसल्यामुळे थोडा वेळ आहे, तरी पण मी एक वेळेवर माझी फजिती नको व्हायला म्हणून मी बघायला आली. खरं तर यावर्षी हे असल्यामुळे कलेक्टर साहेबांनी रोडवर कुठलेही स्टॉल लावायचे किंवा मग कुठलंही वाटप की काही हे करायचं म्हटलं तर रोडवर मनाई आहे. यावर्षी रोडवर कुठ कोणालाच लावू देणार नाही किंवा मग काही वाटप जरी करायचं राहिलं तर रोडवर नाही होणार आहे. त्याच्यामुळे हे जे एक ग्राउंड आहे, चांदा क्लब ग्राउंड म्हणून, इथे हा हर प्रकारचे कार्यक्रम होतात, तर त्याच्यासाठी म्हणून मी इथे आली. आपल्या दीक्षाभूमीच्या बाजूला म्हटलं तर हा एक ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडला चांदा क्लब ग्राउंड असं म्हटले जाते, की जे मग रोडवर नाही तर मग हे ओपन पेस आहे, तर इथे चांगल्या रीतीनं आपला कार्यक्रम पण करता येईल आणि एक सेफ राहील की रोडवरच नाही राहणार आहे. कारण का यावर्षी कलेक्टर साहेबांनी टोटल मनाई केलेली आहे. तर सांगित सांगणाऱ्यांनी मला सांगितलं का तुम्ही एकदा तिथे हे करून बघा. पण इथे आल्याच्यानंतर ऑलरेडी इथे खासदार आपल्या प्रतिभाताई धानोरकर यांचा दांडियाचा नवरात्री उत्सवाचा कार्यक्रम असल्यामुळे हे नऊ दिवसासाठी तर पॅकच आहे. सायंकाळी साडेसात आठ वाजतापासून चालू होते म्हणून म्हणतात. आणि इथे मग प्र इथे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे व्ही आय पी गेट, तर आरोग्य केंद्र, तर कोणते स्टॉल, असे खूप वेगवेगळे इथे दाखवत आहे. पण माझ्याकडे आता वेळ नाही आहे, मी दाखवलं असतं का कशा प्रकारचं इथे यांनी एक अरेंजमेंट केलेलं आहे सगळ्या गोष्टींना. स्त्रियांसाठी गेट, तर असं बरंच आहे, खूप मोठं ग्राउंड असल्यामुळे. पण मग मी आतमध्ये ग्राउंडमध्ये घुसलीच नाही. हे जे आता व्हिडिओ जे थोडं काढलेलं आहे तर हे मी बाहेरूनच काढलेलं आहे. तर आणि ज्याने या सगळ्या गोष्टीची अरेंजमेंट केलेली आहे त्यातलाच एक व्यक्ती आला आणि त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांच्याचकडून मी एक बेसिक माहिती घेतली की इथे नऊ दिवसापा पर्यंत जोपर्यंत समजा नवरात्रीचा हे राहील, दुर्गादेवी नऊ दिवस कंटिन्यू कार्यक्रम राहील म्हणून. तर जाऊन हे करण्याचा विषयच नव्हता. पण तरी इथलं जे काय त्यांनी अरेंजमेंट केलेलं आहे आणि कशा प्रकारचे हे, एखाद्या वेळेस माझी चक्कर जर झाली तर मी नक्कीच दाखवेल. आणि खासदार प्रतिभाताई धानोरकर ह्या लोकांच्या प्रतिनिधी आहे, लोकांनी निवडून देऊन आज संविधानिक पदावर आहे. एक महिला म्हणून त्या कशा प्रकारचे काम करते, आप नक्कीच इथे येऊन आपण लोकांच्या प्रतिक्रिया त्यांच्या तोंडाने आपण ऐकून घेऊयात. तर त्यासाठी मी एकदा नक्की येईल आणि इथे परत तुम्हाला दाखवेल.